कॉलेजचं गेट, झाली तिथं भेट, घुसलीस मनात थेट, देशील का मला भेट? मी शिरा तू रवा, मी शिरा तू रवा, तू फुगा मी हवा, तू पोळी मी तवा, सांग तुला मी हवा. तू तपकीर मी चिमूट, तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट, मी गरुडा तू लूट, जमेल का मेटकूट? तू धाप मी छाती, मी भूत तू भानामती, मी शनी तू साडेसती, जुळशील का आपली नाती? तू कोबी मी गड्डा, तू दारू मी अड्डा, तू रस्ता मी खड्डा, तू बुटकी मी गिड्डा. मी पेट्रोल तू गाडी, मी गवत तू काडी, मी विजा तू नाडी, जमेल का आपली जोडी? मी हेल्मेट तू डोकं, मी हेल्मेट तू डोकं, मी बनेल तू भोक, तू टूथपेस्ट मी खोक, राहा तू निर्डोक. तू ढोल मी ताशा, तू ढोल मी ताशा, मी बेवडा तू नशा, तू मिठाई मी माशा, ठेवू का मी आशा? धन्यवाद. त्यानंतर आज कुसुमाग्रज यांची जयंती, मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याच्यामध्ये एक कणा नावाची कविता आहे कुसुमाग्रजांची, ते एक म्हणतो. कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणे आली, गेली का घरट्यात राहून? माहेर वाशीन पोरी सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जातात, हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा. धन्यवाद.